आज पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अहमदपूर चाकूर तालुक्यातील कोळी बांधवांनी अहमदपूर लातूर महामार्गालगत शिरूर ताजबंद जवळील तलावात आपल्या आरक्षणाच्या विविध मागण्यासंदर्भात जलसमाधी आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या जलसमाधी आंदोलनास अहमदपूर चाकूर विधानसभेतील अनेक राजकीय मंडळींनी आपली उपस्थिती दर्शवित या आंदोलनास आपला पाठिंबा दर्शविला. अहमदपूर चाकूर विधानसभेचे इच्छुक अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांनी आंदोलनकर्त्या कोळी बांधवास आपला पाठिंबा दर्शवित कोळी बांधवासोबत त्यांच्या लढ्यात सामील होऊन त्यांच्या मागण्यासंदर्भात उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाठपुरावा करणार असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले. आज या झालेल्या आंदोलनास अहमदपूर चाकूर तालुक्यातील हजारो कोळी बांधव व महिला या ठिकाणी उपस्थित होत्या.
जे बोलणार आहे मी ते ऑन the record बोलणार आहे.
आता या ठिकाणी हे कोळी समाजाचं आंदोलन सुरू आहे.
मराठवाडा हा हैदराबाद राज्याचा एक पूर्वी प्रांत होता आणि हैदराबाद राज्यामध्ये कोळ्यांच्या अनेक जाती असल्या तरी या राज्यामध्ये दोनच आहेत, एक तर महादेव कोळी आहे आणि मल्हार कोळी आहे आणि त्या
या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. तर या कोळी समाजाच्या मागण्यांच्या संदर्भाने उत्तमराव वाघ प्रतिष्ठान आणि तुमची वैयक्तिक उत्तमराव वाघ म्हणून काय प्रतिक्रिया असणार?
हे बघा, आज जे आंदोलन आहे आपल्या कोळी बांधवाचं आहे आणि ह्या आंदोलनाला उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा जाहीर पाठिंबा आहे.
अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये आहे. तर हा एसबीसी मधला मराठवाड्यामध्ये हैदराबाद राज्यामध्ये कुठेही नाही असं एखाद्या अधिकाऱ्याच्या निदर्शनास तर त्यांनी आम्हाला दाखवलं.
आज जे आपलं हे सरकार आपल्या महाराष्ट्रात आहे, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे.
आम्ही दाखवून देतो की ह्या हैदराबाद राज्यामध्ये महादेव कोळी आहे, मल्हार कोळी आहे आणि आम्हाला आता नव्यानं अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याची काहीच गरज नाहीये.
आता जनतेने सुद्धा ओळखायला पाहिजे की बाबा ह्यांनी समाजावर किती अन्याय करत आहेत आणि हा कोळी समाज जो आहे पूर्ण मागासलेला आहे.
एकोणीसशे शहात्तरच्या अमेंडमेंटनुसार आम्ही मराठवाड्यामध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी हे ओबीसी पाच आहोत.
ब्रिटिशकालीन इतिहासामध्ये सुद्धा या समाजाची गांभीर्याने दखल घेतलेली आहे.
यासाठी जे संदर्भ आहे तुम्हाला मी सांगतो. डॉक्टर मॅकिंटोश जो ग्रंथ आहे अठराशे छत्तीस मध्ये लिहिलेला, ज्यांनी नगर नाशिकमध्ये काम केलेलं आहे, ते एकशे ऐंशी वर्षापूर्वी काम केलंय, त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलंय नगर मध्ये जे महादेव कोळी आढळतात त्या महादेव कोळ्यांचं परंपरागत ते हैदराबाद राज्याच्या बालाघाट महादेव डोंगर रांगामध्ये आहे.
पण आजचं हे जे सरकार आहे फक्त प्रत्येक समाजाला मूर्ख बनवायचं काम करत आहे. तरी प्रत्येक समाजाने जे महादेव कोळी समाजाचे लोक आहेत, जनता आहेत, त्यांनी एकजुटीची ताकद लावून ह्या सरकारविरुद्ध लढा उभा करायला पाहिजे, ही माझी प्रेम इच्छा आहे. आणि त्या कोळी समाजाच्या समाजाला माझा जाहीर पाठिंबा मी माझ्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा देतो.
आता आम्हाला तुम्हाला सर्वांना माहित आहे बालाघाट कुठे आहे? बालाघाट मध्ये घाट आहे ना, मग इथं त्या गॅझेटियर मध्ये सुद्धा सांगितलं गेलंय की महादेव कोळ्यांचं परंपरागत मूळ वसतिस्थान अठराशे एक्क्याऐंशी अठराशे त्र्याऐंशी त्यामध्ये हैदराबाद राज्याचा संबंध बालाघाट डोंगर रांगाचा उल्लेख केलाय.
आणि मी जेव्हा आमदार होईल, जेव्हा विधानसभेत तुम्ही पाठवसाल, त्या ह्या महादेव समा कोळी समाजाबद्दल मी माझा आवाज उठवायचं काम करेन, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
सय्यद सिराजुल हसन यांनी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.